तर राजेश छत्रपती साहेबांच्या माध्यमातून त्या दिवशी एक मिटिंग झाली. मिटिंगमध्ये एकमुखांनी कार्यकर्त्यांनी आवाज उठवला. सगळेच आमदार होता, पण बाबाला का आमदार करायचं नाही? खरं तर त्या दिवशी सहज एक संकल्पनेतून हा विषय निघाला. सर्वच कार्यकर्त्यांनी खरं तर हा विषय जोरदार लावून धरला. सर्व कार्यकर्त्यांचा मी मनापासून आभार मानतो. खरं तर आज आपण पाहतोय प्रत्येकाचा भर असतो आणि भरातली बारी आज बाबू पाटीलची. प्रत्येकाचा भर असतो आणि त्या भरातून माणूस पुढे गेला पाहिजे या हिशोबाने खरं तर आज आपण सर्व एकत्र आला. आमदार बच्चू कडू पाहिला असेल तुम्ही प्रहार संघटनेच्या माध्यमातून एकटाच माणूस विदर्भातून लढत पुढे आला. त्याचप्रमाणे आज बाबू पाटीलचं पण काम आहे. त्याच पद्धतीने बाबूला आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. मी मागे तुम्हाला सांगितलं होतं, कुणीतरी माणूस पुढे जात असताना सर्वांनी त्याला मागे साथ द्यायची. याच्यामध्ये बाबू आता समजा विधानसभेला गेले, जिल्हा परिषदला आमचा विचार करा पडते. या निमित्ताने मी सांगतो काय होते, बाबा विधानसभेला जाणार लय खुश झाले आता. त्यामुळं एक गोष्ट मी मनातली सांगतो. खरं तर आज दुसरी दुर्दैवाची एक गोष्ट, आपले राजाभाऊ चव्हाण वडीलचे आम्हाला त्यांचा निधन झालं, संतोष नानाचे मेवणे, त्याचप्रमाणे धोंडीभाऊ शेटपिंगट असतील, एक चांगल्या व्यक्ती आज आपल्यातनं खरं निघून गेला, त्यांना मी भावनाची श्रद्धांजली या निमित्ताने वाहतो. मी मगाशी म्हटलं भर असतो, भरात व्हायला पाहिजे. खरं तर नारायणगाव आणि वारुळवाडी दोन्ही गावांनी बी एक मुखाने आपण कायम एकजुटीने पुढे चाललेलो आहोत. अनेक बोलण्यासारख्या गोष्टी खरं तर मातोश्री गेल्यावर रशीदभाई म्हणतात आपण असं बोलू तसं बोलू, पण रशीदभाई ते आवाज नाही निघत मातोश्री गेला. तिथं म्हणतात खालच्या मजल्यावर बसा, वरच्या मजल्यावर येऊ नका. असं झालं नाही पाहिजे. हा आवाज मातोश्रीपर्यंत गेला पाहिजे, तिकीट मिळालं पाहिजे. काय होतंय प्रत्येक गोष्टीत मागे आपण बऱ्याच वेळा गेलोय. आता आमचे कार्यकर्ते बरेच होते, रशीदभाई म्हणतात आमचं हे झालं, आमचा विजू काकाच्या पर आम्ही टायर गाडी जिंकली, जीप होती विजू काकाची, विजू काका हिंदुस्थान लेवलला होता, आम्ही बारीक शिवसैनिक होतो, आम्ही जे टेकून काकाच्या मागे फिरायचे, आम्ही सगळे आणि शिंदे असतील, आमचा शास्त्री मेहर असेल, सगळे गँग असेल. शिवसेनेच्या माध्यमातून बाळासाहेब पाटीलने आम्हाला योगदान दिलं. खरं तर ही चावी मी शाखा पाहून घातल्यापासून वारवडीत आम्ही सगळेच कार्यकर्ते असायचे रशीदभाई, पण हा न्याय आपल्या गावाला मिळाला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी एकजुटीने भांडलं पाहिजे. खरं तर महाविकास आघाडी या ठिकाणी आहे, हे ज्याला तिकीट ते देतील, परंतु आपण आपला हक्क मागा. खरं तर आज लहान लहान गाव, आज आपल्या गावाचं मतदान तुम्ही पहा, सगळ्यात जास्त नारायणगाव असेल, वारुळवाडी असेल, जिल्हा परिषद गटातील गाव आहे, नुसती नारायणगाव वारुळवाडी नाही. या ठिकाणी आज गुंजाळवाडीचे कार्यकर्ते, आर्मीचे अनेक लोक आले, मी सगळ्यांना बाहेर पाहतोय. खरं तर सगळ्यांची तळमळ भाऊभाऊबद्दल आहे, त्यामुळे सगळ्यांनी एकजूट आणि एक जीवानी तिकीट मागण्यासाठी खरं तर जोर लावा भाऊभाऊसाठी. खरं तर आमच्या राहुल शेडवणकर असतील, त्या ठिकाणी प्रकाश मामा पाटील, सर्वच मंडळी वारुळवाडीचे, माझ्यासमोर विनायक बाबू जुळे आहेत, आमचे जंगल भाऊ कोल्हे, सर्व आमचे ग्रामपंचायत टीम सर्वच उपस्थित आहेत. सर्वांच्याच वतीने बाबांना मी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने रशीदभाई तिकीट मिळालं पाहिजे एवढी तुम्हाला विनंती करतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.